नमस्कार, आपले स्वागत आहे पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलवर. सध्या आपण जे उभा आहोत ते म्हणजे महाराष्ट्रासाठी वरदान ठरलेले मराठवाड्याची जलवाहिनी किंवा मराठवाड्याचं हृदय, हजारो शेतकऱ्यांचं जीवनमान बदलणारे हे ठिकाण म्हणजे जायकवाडी धरण. आणि या जायकवाडी धरणाविषयी खूप अशा रहस्यमय घटना याच्या इतिहासामध्ये घडलेल्या आहेत. त्याचं वैशिष्ट्य, या दहा रहस्यमय किंवा दहा वैशिष्ट्यपूर्ण घटना ह्या आपल्याला या पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या अशा आहेत की धरणाची पहिली रहस्यमय घटना जी अशी आहे ती म्हणजे हे आशिया खंडातलं नंबर एकचं मातीचं धरण म्हणून याची गणना केली जाते.
या
ते असं की या धरणाची ही जी आपल्याला समोर भिंत दिसते ही दहा किलोमीटरची भिंत असून ही दहा किलोमीटरची संपूर्ण भिंत ही माती माती मुरूम आणि दगड वापरून ही तयार केलेली आहे आणि त्यामुळंच याला आशिया खंडातलं मातीचं धरण म्हणून देखील संबोधलं जातं. आणि समोरचा हा सातशे मीटर, साधारण सातशे मीटरचा भागच हा सिमेंट कॉन्क्रीटचा तयार केलेला आहे. सत्तावीस वक्र दरवाजे आहेत. तर असं हे आशिया खंडातलं सुप्रसिद्ध धरण म्हणजे जायकवाडी धरण. नाथसागर जलाशयाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की हे महाराष्ट्रातील पाणी क्षमतेनुसार नंबर तीनचं धरण या ठिकाणी संबोधलं जातं. उजनी हे नंबर एकचं, त्याची पाणी साठवण क्षमता ही एकशे सतरा टी एम सी आहे. त्यानंतर नंबर लागतो तो कोयना धरणाचा आणि कोयना धरण हे एकशे पाच टी एम सीचं आहे. आणि त्यानंतर नंबर तीनला हे जायकवाडी धरण हे येतं आणि त्याची पाणी साठवण क्षमता ही एकशे दोन टी एम सी आहे. मित्रांनो, समोर बघता आपण असा विस्तीर्ण हा पाणी साठा सध्याला या याच्यामध्ये झालेला आहे. हे आजच्या घडीला हे शंभर टक्के पाण्याने भरलेलं डॅम आहे.
या जायकवाडी.
धरणाचं तिसरं वैशिष्ट्य आपण जाणून घेऊया आणि ते म्हणजे हे धर हे धरण एकोणीसशे पासष्टला याची पायाभरणी सुरू केली होती. लालबहादूर शास्त्री, तत्कालीन पंतप्रधान माननीय लालबहादूर शास्त्री यांच्या शुभ हस्ते या धरणाचा पाया खोदून एकोणीसशे पासष्टला सुरुवात केली आणि हे धरण बांधण्यासाठी साधारण अकरा वर्षाचा कालावधी लागला होता. आणि एकोणीसशे स शहात्तरला तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या शुभ हस्ते हे धरण देशाला अर्पण करण्यात आलेलं आहे. या धरणाचं चार नंबरचं जे रहस्य आहे त्या त्यामध्ये समावेश होतो तो या धरणाचे उद्दिष्ट. हे धरण बांधण्याचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे हे सिंचनासाठी पाणी, शेतीसाठी पाणी, नंबर दोनचं पिण्याच्या पिण्यासाठी पाणी, नंबर तीन औद्योगिकरणासाठी पाणी, नंतर पूर नियंत्रण, वीज निर्मिती आणि मत्स्य बीज उत्पादन अशा या प्रमुख उद्देशाने या ठिकाणी हे धरण बांधण्यात आलेलं आहे. या धरणाचं पाचवं वैशिष्ट्य म्हणजे हे धरण या ठिकाणी कोणतीही धरण बांधण्याची भौगोलिक परिस्थिती नसताना बांधलेलं धरण आहे. आपण जी ही धरणं बघताल ती धरणं ही डोंगरावरती बांधलेली आहे. डोंगर किंवा डोंगराची दरी अडवून धरण साधारणपणे बांधले जातं, परंतु या ठिकाणी तशी कुठली परिस्थिती नाही. हे सपाट जमिनीवरती बांधलेलं हे धरण आहे. आणि याची सांगायचं म्हणजे या सपाट भागावरती हे धरण असल्यामुळं हे उथळ धरण आहे. बाकीचे धरण हे खोलगट असतात, त्याची खोली ही फार जास्त असते आणि हे जायकवाडी डॅम हे उथळ धरण म्हणून संबोधलं जातं. तर याचं उदाहरण द्यायचं ठरलं तर हे कपबशी कपबशीचं उदाहरण आहे. हे बशीसारखं धरण आहे आणि बाकीचे धरणं ही कपासारखे असतात. म्हणून या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये ह्याच्यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी गावं साधारण हे बुडीत क्षेत्रामध्ये गेलेली आहेत आणि साडेतीन हजार हेक्टर जमीन ही देखील या क्षेत्रामध्ये बुडीत क्षेत्रामध्ये गेलेली आहे.
या धरणाचं सहावं वैशिष्ट्य
वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये एकशे दोन टी एम सी पाणी साठा या ठिकाणी होतो आणि या धरणाची ही भिंत दहा किलोमीटरची असून या धरणाची जमिनीपासूनची ही उंची साधारण एकशे तेवीस फूट आहे. या धरणाची पाण्याची लांबी ही साधारण सत्तावन्न किलोमीटर आहे आणि रुंदी या धरणाच्या पाण्याची सव्वीस किलोमीटर आहे. साधारणपणे या धरणाला जर आपण भौगोलिक परिस्थितीनुसार जर या पाण्याला वेढा मारला तर तो वेढा चारशे किलोमीटरचा हा वेढा होतो किंवा या पाण्याचा परीघ हा साधारण चारशे किलोमीटरचा आहे.
जी सातवी विशेषता जी आहे ती म्हणजे हा समोर जो आपल्याला झूम करून दिसतोय तो वीज निर्मिती प्रकल्प आहे.
धरण
हा हायड्रो वीज निर्मिती प्रकल्प आपण याला संबोधतो आणि हा जलविद्युत प्रकल्प मेगावॅट वीज याच्यातून तयार होते आणि या वीज जी तयार होण्यासाठी जे पाणी वापरलं जातं ते पाणी पुन्हा या डॅममध्ये परत साठवण केली जाते. म्हणजे याच्यातून होणारी वीज पाणी वाया जात नाही, हे या प्रकल्पाचं एक विशेष आहे. यामध्ये जमिनीखाली साधारण शंभर फूट खोलावरती पाईप टाकून या पाण्याचा प्रेशरचा वापर तयार करून वॅट वीज ही तयार केली जाते.
नंबरची जी रहस्यमय घटना या धरणाच्या बाबतीत ती अशी आहे की हा सर्व परिसर जो आहे हा साधारण चारशे किलोमीटरच्या परिघाचा जो परिसर आहे हा जलाशयाने पूर्णपणे भरलेला असतो आणि यामध्ये विविध प्रकारची पक्षी हे या ठिकाणी परदेशामधून किंवा आपल्या स्थानिक भागातून या ठिकाणी येतात आणि त्यांचं संवर्धन म्हणून याला पक्षी अरण्य पक्षी अभयारण्य म्हणून देखील याला घोषित केलेला आहे. हा पूर्ण परिसर यामध्ये हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी भरपूर जातीचे पक्षी या ठिकाणी येतात. फ्लॅमिंगो, डक व्हरायटी खूप आहेत आणि हे पक्षी या ठिकाणी येतात आणि यांचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी शासनाने हा भाग हा पक्षी अभयारण्य म्हणून घोषित केलेला आहे. हे धरण गोदावरी नदीवर बांधण्यात आलेलं आहे. गोदावरी नदीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण या ठिकाणी हे बांधलेलं आहे. या धरणाच्या वरती पाणलोट क्षेत्रामध्ये गंगापूर धरण, पालखेड धरण, करंजवन धरण, दारणा धरण, भंडारदरा धरण, कडवा धरण, मुळा धरण, ओझरखेड धरण आणि नंदू नांदूर माधमेश्वर ही अशी प्रमुख धरणे या धरणाच्या पाणलोट क्षेत्राच्या वर आहे, पाणलोट क्षेत्रामध्ये आहे. जायकवाडी धरणाची नववी वैशिष्ट्य किंवा नववी जी अद्भुत घटना जी आहे ती म्हणजे या जायकवाडी जलाशयाचं हे नाव, अधिकृत नाव हे नाथसागर जलाशय म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं.
या
संत एकनाथा एकनाथांची ही पैठण ही जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे आणि त्यामुळं याचं नामकरण हे नाथसागर जलाशय म्हणून देखील या ठिकाणी केलेलं आहे.
हे जायकवाडी धरण व परिसर हा पर्यटन स्थळ आहे. हे दहावं वैशिष्ट्य आहे याचं. हा विस्तीर्ण असा जलाशय बघण्यासाठी महाराष्ट्रातून असंख्य पर्यटक या ठिकाणी भेट देतात. तसेच या धरणाच्या या वक्र दरवाजामधून ज्यावेळेस पाणी सोडलं जातं, विसर्ग केला जातो, त्यावेळेस दृश्य हे फार नयनरम्य असतं आणि हे डोळ्यात टिपण्यासाठी महाराष्ट्रातून असंख्य दर्शक या ठिकाणी येत असतात. या धरणाच्या पायथ्याशी जो आपल्याला विस्तीर्ण असा पाणीसाठा दिसतो, या ठिकाणी शासनाने बोटिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सध्या ती बंद आहे. हा जो आपण हिरवागार प्रदेश जो बघता आहात हा आहे संत ज्ञानेश्वर उद्यानाचा आणि तीनशे एकर यामध्ये उद्यान तयार करण्यात आलेलं आहे वृंदावन गार्डनच्या धर्तीवर आणि हा देखील या ठिकाणी पर्यटन स्थळाचा हा एक भाग आहे. हे जो हा जो भाग आहे तो म्हणजे ही गोदावरी नदी सर्व ठिकाणी ही पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, परंतु या पैठण क्षेत्रामध्येच फक्त ती उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. हे फार पवित्र स्थान आहे, म्हणून ही गोदावरी या ठिकाणी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, म्हणून याला दक्षिण काशी या ठिकाणी संबोधलं जातं. या ठिकाणी संत एकनाथ महाराजांची कर्मभूमी आणि जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे आणि या ठिकाणापासून अकरा किलोमीटरवर आपेगाव हे स्थळ आहे आणि संत ज्ञानेश्वरांचं जे जन्मस्थळ आहे.
या ठिकाणी सांगायचं ठरलं तर या ठिकाणी पैठणची पैठणी ही हातमागावरती विणली जाते. या सर्व प्रकारची माहिती ही आपल्याला पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर आपण या पर्यटन व संस्कृती या चॅनलला.